नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल आज इतका नटून थटून कुठे जात आहे? मित्रांनो, मी जात आहे आई बाबाला दळण आणू लागण्यासाठी. आई आणि पप्पा येत आहेत दळण घेऊन खालून, तर त्यांना दळण आणायला सोबती मला जायचं आहे. म्हणजे सोबती नाही, वजं जरा जास्त आहे आणि तेच वजं मला मोकळं म्हणजे हलकं करण्यासाठी जायचं आहे. तर चला मी जात आहे. आणि आज मी किती हँडसम दिसत आहे, हँडसम दिसत असलं तर सांगा कमेंटमध्ये. चला मित्रांनो, इतक्या अडचणातून मी जात असतो बघा. आणि कशामुळे जात असतो सांगतो तुम्हाला. कारण मी आहे या जंगलाचा वाघ आणि वाघाला जंगलात काही भेव वाटत नसते. चला मित्रांनो, इथंच काय अडचण नाही, लय अडचण नाही, तुम्हाला दाखवतो. चला आता आता नेमकी सुरू होणार आहे अडचण. आता इथं पाऊल ठेवला की अडचण सुरू होत आहे. इथून झाडं सुरू होतात, हे बघा, हे झाडं सुरू होतात. आणि चला तिकडं संध्याकाळ होत आहे आणि मला जायचं आहे आईला आणि पप्पाला दळण आणू लागण्यासाठी सोबती. चला मित्रांनो, आणि तुम्ही कधी दळण आणायला गेलात का ते देखील कमेंट करून सांगा. आणि कशामध्ये दळण आणता ते देखील सांगा. डब्यामध्ये आणता किंवा थैलीमध्ये आणता किंवा टोपल्यामध्ये आणता? आम्ही थैलीमध्ये आणत असतो. तर चला मित्रांनो, आता बघा, तर आता सुरू झालेली आहे झाडी, बघून घ्या. हे बघा, ही झाडी आहे. त्याचनंतर इकडे बघा, ही इतकी इकडे झाडी आहे मित्रांनो आणि तिकडे सूर्य आहे. तरी ही चांगल वाट आहे. तर तिकडून त्या तिकडे एक मसुबा आहे आणि तिकडे एक वाट आहे. ती वाट इतकी दाट आहे, म्हणजे तिच्यात कसं वातावरण राहते, दाटच्या दाट. आणि तुम्ही म्हणसाल, म्हणजे तुम्ही जर एखाद्या वेळेस आले तिथं तर म्हणसाल आम्ही काय या जंगलात हरपलो का काय, इतकं दाट झाडी आहे मित्रांनो, तुम्हाला काहीच कळणार नाही कोणकडं वाट आहे आणि कोणकडं काय आहे. तरी देखील मी तितक्या अडचणातून जात असतो, कारण की मी वाघ आहे. आणि इकडून तरी शॉर्टकटमध्ये रस्ता आहे, जवळ आहे. आणि आता मी आलेलो आहे घाटाला. आणि घाटात म्हणजे हे बघा, इकडं घाट आहे इथं आणि मला जायचं आहे. आणि हे बघा, हे झाडच झाड इथं बघा, असे झाड आहेत मित्रांनो, बघून घ्या. आणि हे झाड आहे इथं वासमारीचे किंवा गुलरछडी, याला गुलरछडी देखील म्हणू शकता, गुलरछडी म्हणू शकता आणि वासमारी म्हणू शकता. तुमच्या इकडं या या झाडाला काय म्हणतात ओळखा, म्हणजे ओळखा नाही, सांगा कमेंटमध्ये मला. बघून घ्या, म्हणजे तुम्हाला झाडाचे पानं ओळखू येतात, झाडाचे पानं ओळखू आले तुम्हाला झाड ओळखू येते कशाच आहे. चला मित्रांनो, आणखीन बरंच म्हणजे थोडंच राहिलेलं आहे मला जायचं. इथं घाटात जाऊन बसतो आणि घाटात जाऊन बसल्याच्या नंतर आई आणि बाबा येतात दळण घेऊन. आणि दळण घेऊन आल्याच्या नंतर मी त्यांना दळण घेऊ लागणार आहे.
बघा झाडी मित्रांनो, बघा बघा, तुम्ही अशा झाडीमध्ये जर आले तर तुम्ही बी इकडे तिकडे बावचळून जाणार. मात्र मी बावचळत नाही. कशामुळं तुम्हालाच माहिती आहे आता. आत्ता बघा मित्रांनो, मी आलेलो आहे घाटामध्ये. इथून तुम्हाला दिसतंय तिकडं औंढ, तर ते आमचा तालुका आहे. आणि अंधक अंधक दिसत आहे कारण की तिकडून सूर्य आहे आणि इकडं भाग दिसत आहे कारण की इकडं हे आहे, इकडं ऊन असल्यामुळं. इकडून जर ऊन असतं म्हणजे इकडून सूर्य असता तर भाग दिसत नव्हतं. चला तुम्हाला लगेच दाखवतो मागच्या कॅमेऱ्यात. बघून घ्या मित्रांनो, हे झाडच झाडं, त्याच्यानंतर ते तिकडं आहे औंढ. हे बघा, हे आहे आमचं तालुका आणि याला म्हणतात औंढ. औंढा नागनाथ आहे मित्रांनो. बघून घ्या, असा दिसत आहे संध्याकाळच्या वेळेस. तर माझे आई बाबा कोटरोक आलेत बघ तुम्ही आणखीन घाटात जाऊन. आणि आईचं बघा घाटानं कसं झालंय, गवत बैलांसाठी चारा. ते बघा इथं आहेत मित्रांनो माझे आई बाबा दळण घेऊन येत आहेत. इथून दिसत देखील नाहीत बरोबर. बघा इथं इथं या लिंबाच्या झाडापाशी आणखीन झूम करतो, इतकं धुकट दिसत आहे मित्रांनो उन्हामुळं.
तर मित्रांनो, आता आई बाबा येणार आहेत घाटाच्या वरी दळण घेऊन आणि मी घाटाच्या वरून दळण घेऊ लागणार आहे आई बाबाला. तरी देखील मी जातो त्या लिंबाच्या झाडापासून. इथं लिंबाचं झाड आहे, म्हणजे इथंच आहे बघा, तुम्हाला दिसणार नाही, ओळखू येणार नाही, दूर आहे. आणि इथं देखील भरपूर आयचण आहे मित्रांनो. चला तुम्हाला आयचण दाखवतो इथलचं. इतका गंधाट आयचण आहे मित्रांनो. आयचण म्हणजेच झाडं. बघा इतकी झाडच झाड आहेत मित्रांनो, आयचणच आयचण, आयचणच आयचण. मित्रांनो, आता मी परत एकदा तुम्हाला आमचा तालुका औंढा नागनाथ दाखवतो, तर बघा तुम्ही कसा आहे. बघून घ्या मित्रांनो, असा आहे. हे इकडे जे आहे तर ते तिकडे आनंद आश्रम आहे आणि ते जे दिसत आहे तर ते ते औंढ्याचं तळं आहे. आणि बघून घ्या, हे आहे औंढा तालुका आणि हे आहे संध्याकाळचं औंढा तालुक्याचं निसर्ग म्हणजे वातावरण. आणि हे आहे आमच्या जंगलाचं वातावरण. मित्रांनो, जवळच आहेत कळलावीची फुलं. कळलावीची फुलं आहेत जवळच, तर ते फुलं मी तुम्हाला दाखवतो कसे असतात ते तुम्ही देखील बघा. शहरातले असाल तर तुम्हाला माहीत देखील नसेल की हे झाड कोणतं आहे, जे हे नाव सांगत आहे कळलावी. तर चला मित्रांनो, त्याचे फुलं दाखवतो आणि त्याचे फुलं कोणी कोणी बघितले नसतील, सुंदर असतात फार. तर हे बघा मित्रांनो, आलेले आहेत माझे आई बाबा दळण घेऊन आणि पप्पाच्या हातामध्ये
हे बघा झटका मशीन आहे. त्याच्यानंतर पप्पापाशी जास्तच वजा आहे, तर काय काय वजा आहे बघून घ्या. ही आहे झटका मशीन आणि डोक्यावरती आहे झटका मशीनची बॅटरी. आईने आणलेलं आहे दळण, तर मी दळण आणण्यासाठी आलेलो आहे. तर बघा मित्रांनो, मी हे देखील विसरलो की आमच्या गावचा, सॉरी आमच्या तालुक्याचा आज बाजार आहे आणि आई बाजार देखील घेऊन आलेली आहे. म्हणजेच गुरुवार होता आमच्या इकडं, म्हणजे आमच्या इकडं गुरुवारचा बाजार असतो आणि बाजार मी आज आहे म्हणून विसरलो. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला कळलावीचे फुलं पहिले दाखवतो आणि नंतर आईला हे घेऊ लागतो म्हणजेच दळण. आणि हे इथं इथं पप्पा असे आहेत मित्रांनो कळलावीचे फुलं, जे मी तुम्हाला म्हणाल तो दाखवतो, बघून घ्या. आणि या फुलाला म्हणतात कळलावीचे फुलं. किती सुंदर आहेत बघून घ्या मित्रांनो, बघून घ्या. आवडले तर लाईक करा आणि कमेंट पण करा. चला तर मित्रांनो, फायनली म्हणजेच शेवटी शेवटी मी घेतलेली आहे झटका मशीन. मला घ्यायचा होता तसं दळण आणि मी घेतलेली आहे झटका मशीन. ही बघा, ही झटका मशीन आहे आणि आईने घेतलेली आहे बॅटरी. झटका मशीन आणि झटका मशीनची बॅटरी होती पप्पाच्या डोक्यावरती. आणि मित्रांनो, झटका मशीन जितकी मोठी दिसत आहे तर हलकी आहे, मात्र झटका मशीनची जी बॅटरी आहे जितकी लहान दिसत आहे, म्हणजे जितकी लहान नाही, थोडी लहान दिसत आहे, मात्र फार जड आहे मित्रांनो. तर आईच्या डोक्यावरती दळण होतं, दळण मला घ्यायचं होतं, तर आई म्हणली तू दळण घेऊ नको, दळण देतो पप्पाला. आणि पप्पाने दळण घेतलेलं आहे. आई म्हणली तू झटका मशीन घे, तर त्याच्यामुळं आईचा शब्द टाळता आला नाही आणि मग मी आईचा शब्द स्वीकारला आणि घेतलेली आहे झटका मशीन माझ्यापाशी. आणि आम्ही घाट चढून आलेलो आहे फार फार दूर, बघून घ्या. आणि आणखीन आम्हाला फार दूर जायचं आहे तिकडे बरं का, आणखीन पण आमची वाट संपली नाहीये, आम्हाला भरपूर दूर जायचं आहे मित्रांनो. माझी चप्पल निसटली. चला मित्रांनो, मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कॅमेरामध्ये झळझळ दिसत असेल, म्हणजेच मचमच, जसे की थोडं थोडं झळझळ झळझळ बरोबर दिसत नसेल, तर मित्रांनो ते याच्यामुळे दिसत आहे की मागून आहे सूर्य, मागून सूर्य असल्यामुळं ते तिकडून झळझळ दिसतंय आणि इकडून सुंदर दिसतंय. तर मित्रांनो आता बघा, हेच होतं ते वज जे मला जायचं होतं आणायला. मला दळण घ्यायचं होतं, मात्र आता झटका मशीन घेतलेली आहे आणि हिला घेतो खांद्यावरती. चला, आणि पप्पांनी बाजार आणि त्याच नंतर मित्रांनो घेतलेला आहे हे काय म्हणतात बाजार आणि पीठ घेतलेलं आहे आणि आईने घेतलेलं आहे झटका मशीनची बॅटरी.
आणि मया घेतलेली आहे झटका मशीन. म्हणजे मित्रांनो, झटका मशीन आम्ही आजच घेतली नाही तसं नाही, झटका मशीन आम्ही अगोदरच घेतलती, मात्र झटका मशीन थोडीशी हे झालती, म्हणजे थोडी खराब झालती, बरोबर चलत नव्हती. तर त्याच्यामुळं हिला सुधारायला नेलतं आणि त्याच्यासोबत ती झटका मशीनची जी बॅटरी आहे तिला देखील सुधारायला नेलतं. आम्हाला काय माहीत की काय खराब आहे, तर आता सुधरून आणलेली आहे. तर मित्रांनो बघा, बघून घ्या, लयच अंधार झालेला आहे, म्हणजे लयच हे झालेलं आहे. तर आता वाजले असतील बघा 7. तर याच्यामुळं इतका हे दिसत आहे. आणि इकडून मस्तपैकी सुंदर झकपक दिसत आहे. इकडून देखील थोडं थोडं अंधकार दिसत असेल, कारण की संध्याकाळ झालेली आहे आणि आणखीन आम्ही आखाड्यावरती पोहोचलेलो नाहीये. तर शेवटी मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आमच्या शिवारामध्ये, आमच्या तळ्यापाशी, आमच्या मंदिरापाशी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत. आम्हाला येता येता भरपूर अंधार झालेला आहे. चला लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.